इकडे अरबी समुद्रामध्ये बांधल्या जाणाऱ्या शिवस्मारकामुळे पर्यावरणाला कोणताच धोका होणार नसल्याचं प्रतिज्ञापत्र राज्य सरकारनं केंद्रीय हरित लवादाला पाठवलंय. पण सरकारच्या भूमिकेवर पर्यावरणवादी आणि मच्छीमार संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. या स्मारकाच्या बांधकामामुळे अरबी समुद्रातल्या जैवविविधतेला धोका निर्माण होईल असा दावा करत पर्यावरणवाद्यांनी हरित लवादात याचिका दाखल केली होती. त्याच याचिकेवर राज्य सरकारला उत्तर देण्याचे आदेश होते आणि त्यानुसार राज्य सरकारनं पाठवलेल्या प्रतिज्ञापत्रात प्रकल्पामुळे कोणतीच हानी होणार नसल्याचा खुलासा केला आहे.
जे काही खूपच महत्त्वाचे पर्यावरण मुद्दे उपस्थित करण्यात आले याचिकेतून, त्याला कोणतंही उत्तर न देता मुख्य प्रश्नांना आणि मुख्य आरोपांना बगल देणारा अशा प्रकारचं एक उत्तर हे महाराष्ट्र शासनातर्फे दाखल करण्यात आलेलं आहे. पर्यावरण संमती अशा प्रकारची समुद्रामध्ये बांधकामाची घेत असताना पर्यावरण मंत्रालयाची पर्यावरण संमती आवश्यक आहे आणि ती घेण्यापूर्वी जनसुनवाई घेणं आवश्यक आहे, त्याला पब्लिक हिअरिंग असं म्हणतो. ती जनसुनवाई हा केवळ राष्ट्रीय महत्त्वाचा प्रकल्प आहे, त्यामुळे याला सूट देण्यात यावी असं म्हणून एक नवीन परिपत्रक काढून नियम शिथिल करण्यात आलेले आहे, ते अत्यंत चुकीचं आहे.